अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. 12 एप्रिल म्हणजेच शनिवार चैत्र पौर्णिमा आहे. आता या पौर्णिमेला कुलदेवतेचा कुळाचार आणि देवीची ओटी कशी भरायची आहे, त्यासोबतच बघा आपल्याला देवीची ओटी भरताना कोणकोणत्या गोष्टी असल्या पाहिजेत आणि त्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओटीमध्ये एक अशी वस्तू आहे जी असल्याशिवाय देवीची ओटी ही पूर्ण होणारच नाही. तर ती नेमकी कोणती वस्तू आहे आणि कुळाचार कसा करायचा, देवीची ओटी कशी भरायची, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जे आता नवरात्री गेलेली आहे बघा, या नवरात्रीमध्ये जर आपण देवीची ओटी भरली नसेल तर या पौर्णिमेला आपण देवीची ओटी ही भरलीच पाहिजे, कारण की आपल्या कुलदेवतेचा कुळाचार केल्याशिवाय आपल्या घरामध्ये कोणतीही गोष्ट ही व्यवस्थित पद्धतीने पार पडत नाही, म्हणून आपल्याला देवीची ओटी भरली पाहिजे. आता या ठिकाणी 12 एप्रिल शनिवारच्या दिवशी चैत्र पौर्णिमा आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या कुलदेवीचा कुळाचार करायचा आहे, तुमच्या कुलदेवीची ओटी तुम्हाला भरायची आहे. आता ही ओटी कशा प्रकारे भरायची आहे हे आपण बघूया. आता सर्वप्रथम बघा, विवाहित महिला आणि ज्या कुमारिका आहे त्या ओटी भरू शकत नाही, परंतु फक्त विवाहित महिलाच कुलदेवीची ओटी भरू शकतात. हे सर्वात महत्त्वाचं आहे. हा जो शनिवार आहे आणि या दिवशी ही जी 12 एप्रिलची पौर्णिमा आहे ही अतिशय महत्त्वाची आहे. या दिवशी ही चैत्र पौर्णिमा आहे म्हणून आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. त्यासोबतच हनुमान जन्मोत्सव सुद्धा आहे. शनिवारी आलेला हा हनुमान जन्मोत्सव म्हणून या दिवसाची मान्यता खूपच जास्त वाढलेली. आता या दिवशी कोणतीही कुलदेवी असू द्या आपली, त्या कुलदेवीचा कुळाचार आपल्याला करायचा आहे. कसा करायचा आहे तर तुम्ही बघा, सकाळी, दुपारी किंवा आता संध्याकाळी जेव्हाही आपल्याला वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही तुमची जी देवी असते, देवीचं तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा टाक असेल तो तुम्हाला एका डिशमध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि कुंकूने अभिषेक करायचा आहे. म्हणजे आपल्या चिमटीमध्ये थोडं थोडं कुंकू घ्यायचं आहे आणि हे कुंकू तुम्ही देवीच्या फोटोवर किंवा मूर्तीवर किंवा टाक घेतला असेल तर टाकावर आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि हे अर्पण करताना बघा, आपली जी काही कुलदेवी असेल तिचा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आता देवासमोरच बसायचे, देवाऱ्यासमोर बसायचे, एक डिश घ्यायची आणि त्यामध्ये तुम्हाला ही फोटो, मूर्ती किंवा जर टाक असेल तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि मूर्तीवर तुम्हाला थोडं थोडं कुंकू अर्पण करायचं आहे. आता या तामणामध्ये किंवा ताटलीमध्ये जी काही देवीची मूर्ती घेतलेली असेल ती मूर्ती किंवा तो जे काही घेतलेलं असेल ना ते कुंकू त्या डिशच्या बाहेर किंवा ताटाच्या बाहेर पडता कामा नाही, बरोबर आपल्याला त्या फोटोवर किंवा मूर्तीवरच आपल्याला ते कुंकू व्यवस्थित पद्धतीने थोडं थोडं सोडायचं आहे आणि मंत्र म्हणायचं आहे. याला आपण कुंकुमार्चन असं देखील म्हटलं तरीही चालणार आहे. आता हे कुंकू अर्पण करताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. जो मंत्र आहे आपल्या कुलदेवीचा तो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि मंत्र जर माहीत नसेल ना तर सोपं अगदी ओम किंवा श्री कुलदेवताय नमः असं म्हटलं तरीही चालणार आहे. कुलदेवताय नमः हा शब्द त्याच्यामध्ये आला पाहिजे, म्हणजे कुलदेवतेलाही माहिती पडतं की आपली ही सेवा आपल्या कुळातले लोक करत आहेत. आता देवीची मूर्ती देवीच्या स्थानी पुन्हा ठेवायची असं तुम्हाला ज्यावेळेस आता तुमचं कुंकुमार्चन करून झाले किंवा जसं आपण म्हणतो ना कुळाचारासाठी ही सेवा करून झाली, मग आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा असेल की किती वेळेस करायचं. तर बघा, तुम्ही हे 11, 21, 51 वेळेस जरी केलं ना तरी चालणार आहे. म्हणजे ते चिमूट चिमूटभर कुंकू सोडत मंत्र किती वेळा म्हणायचा आहे, किती वेळ ही सेवा करायची आहे, तर ती सर्वस्वी आपल्या मनावर आहे. 11, 21, 51, 108 जसं तुम्हाला वाटेल किंवा जसा वेळ तुमच्याकडे असेल, जितकी श्रद्धा आपली असते, जितका भाव महत्त्वाचा आहे, आपलं मन किती वेळ लागतंय त्यानुसार. खूप म्हणजे करायचं म्हणून करायचं नाही आहे, भोळा भाव इथे महत्त्वाचा आहे. अशा मोकळ्या मनाने आपल्याला ही सेवा करायची आहे. म्हणजे मनामध्ये कुठल्याही प्रकारचं टेन्शन नसलं पाहिजे की मला स्वयंपाक करायचा आहे, मला इकडे जायचं आहे, पटापट 11 वेळेस म्हणते किंवा 21 वेळेस म्हणते, असं तुम्हाला करायचं नाही. एकदम मोकळ्या मनाने आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि ही सेवा झाल्यानंतर पुन्हा तुम्ही देवीचा टाक, मूर्ती, फोटो जे काही घेतलं असेल त्यांना पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यानंतर आपण जे काही घरामध्ये गोडधोड बनवलेलं आहे त्याचा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे, देवीला अर्पण करायचं आहे. आणि देवीला हा नैवेद्य अर्पण केल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला देवीला विड्याचे पान जे आहे बनवलेले ते ठेवायचे आहे. कारण की देवीला सगळं काही दिलं परंतु विड्याचं पान नाही दिलं तर आपली जी ओटी आहे ना ती अर्धवट राहते. बघा, म्हणजे आपण जो काही कुळाचार करतोय ना तो अर्धवट राहतो, कारण की देवीला विड्याचं पान हे खूप आवडतं. हे जे पान आहे हे पान आणायचं आहे आणि देवीसमोर ठेवायचं आहे, कारण की देवीला विड्याचं पान अत्यंत प्रिय आहे. आणि त्यासोबतच आता देवीसमोर तुम्हाला शृंगाराच्या वस्तू ज्या आहेत त्या ठेवायच्या आहे. बघा, बाहेर बाजारात गेल्यानंतर आपल्याला देवीचं जे शृंगाराचं साहित्य असतं ना त्याचं पूर्ण पॉकेट मिळतं, तर त्याच्यामध्ये बरंच काही शृंगाराचं साहित्य असतं, ते तुम्हाला आणायचं आहे आणि देवीसमोर ठेवायचं आहे. आता ओटी भरताना एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये साडी किंवा ब्लाऊज पीस ठेवायचं आहे. आणि साडी जर आपल्याला घेता येत नसेल, शक्य नसेल तर ब्लाऊज पीस दिलं तरीही चालणार आहे, पण यथाशक्ती तुम्हाला साडी घेता आली तर तुम्ही साडी ठेवा किंवा मग ब्लाऊज पीस ठेवा. त्या देवीसमोर आपण साडी किंवा ब्लाऊज पीस ठेवून झाल्यावर त्याच्यावर आपल्याला ते शृंगाराचं साहित्य ठेवायचं जे आणलं असेल ते. आणि त्यानंतर आपल्याला नारळ ठेवायचं आहे आणि नारळ ठेवल्यानंतर आपल्याला गहू किंवा तांदूळ असे 5 मूठ आपल्याला ठेवायचे आहेत त्याच्यात. जसे 5 किंवा 7 मूठ आपण एका सुवासिनीची ओटी जशी भरत असतो ना त्या पद्धतीने आपल्याला ते गहू किंवा तांदूळ त्या ओटीवर ठेवायचे आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला ओटी भरायची आहे देवीची. बघा, ओटी भरताना यथाशक्ती आपल्याला, जसं मी तुम्हाला सांगितलं, साडी किंवा ब्लाऊज पीस तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर शृंगाराचं साहित्य, शृंगाराच्या साहित्यामध्ये देवीला संपूर्ण साहित्य तुम्हाला द्यायचं आहे. म्हणजे मंगळसूत्र, मणिमंगळसूत्रसुद्धा मिळतं, जे नकली मिळतं ते आणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला टिकल्यांचं पॉकेट, साज शृंगार वगैरे हे जे काही बाकीचं साहित्य तिथे दिलेलं असतं ते तुम्हाला आणून ओटीमध्ये ठेवायचं आहे. आणि गहू किंवा तांदूळ तुम्हाला ठेवायचं आहे, नारळ ठेवायचं आहे. आता हे साहित्य तुम्हाला ओटीमध्ये ठेवायचंच आहे. आता याच्यामध्ये ओटीमध्ये एक सर्वात महत्त्वाची वस्तू जी आहे ती तुम्हाला मी सांगितलेली होती की नारळ. आता नारळ जे आहे, बरेच जण बघा ओटी भरताना फक्त ब्लाऊज पीस ठेवतात, गहू किंवा तांदूळ ठेवतात, एखादा रुपया ठेवतात आणि एवढंच साहित्य बरेच जण ठेवतात. पण न विसरता तुम्हाला संपूर्ण नारळ ओटीमध्ये ठेवायचं आहे. नारळाला आपण श्रीफळ असेही म्हणतो. या श्रीफळामुळे प्रत्येक इच्छा पूर्ण होत असते. घर घ्यायची इच्छा असू द्या किंवा व्यवसायाची किंवा लग्नाची, कोणतीही इच्छा असू द्या, ही इच्छा आपली पूर्ण होते ओटीमध्ये ही नारळ ठेवल्यामुळे. आता नारळ ठेवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जसं मी तुम्हाला विड्याचं पान सांगितलेलं आहे, हे विड्याचं पान हे अतिशय महत्त्वाचं आहे. या पानाशिवाय तुमची म्हणजे जी काही तुम्ही ओटी भरताय किंवा जे काही तुम्ही करताय ते पूर्ण होणार नाही. म्हणून कुलदेवतेच्या कुळाचारामध्ये हे विड्याचं पान असणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने ते तुम्हाला देवीसमोर ठेवायचं आहे, कारण ती देवीला अत्यंत प्रिय आहे. या विड्याच्या पानामुळे तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. अशा पद्धतीने तुम्हाला ओटी भरायची आहे. आणि चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ही देवीची ओटी भरायला अजिबात तुम्हाला विसरायचं नाही आहे. देवी सगळं काही तुम्हाला देईल. बघा, आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, भरभराट, अन्नधान्याची कमी कधीच राहणार नाही. म्हणून ही ओटी आपल्याला भरायची आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.